नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. सध्या महाराष्ट्रभर जरी चांगला पाऊस पडला असेल किंवा बऱ्याच ठिकाणी पूरसदृश्य जरी परिस्थिती झाली असली तरी मान खटावमध्ये पूर्वीचा जो दुष्काळ आहे त्या दुष्काळाच्या झळा अजूनसुद्धा गायगुरांना सोसाव्या लागत आहेत. तुम्ही बघू शकत असाल, आता सध्या पाऊस चांगला पडल्यामुळे शेतकऱ्याने म्हणजेच बळीराजाने मका पिकाची पेरणी केलेली आहे. चारा पिकं मुबलक स्वरूपात केलेत, परंतु अजून ती चारा पिकं घालायला याला अजून 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी असल्यामुळे तुम्ही बघू शकत असाल, ह्या आपलाच फार्म आहे, मराठा ॲग्रो फार्म ज्याला म्हटलं जातं. तर आपल्या फार्मवरती आमचे आई वडील मी आम्ही असं दिवसभर इळा घेऊन बांधाला जाऊन लोकाच्या किंवा स्वतःच्या बांधाला जाऊन असं गवत कापून आणत असतोय. दिवसभर तेच काम बनतंय की जायचं शेतामध्ये विळा घेऊन आणि गवत कापून आणायचं. त्यामुळे इतर छोटी मोठी कामं राहून जातात. तुम्ही बघू शकत असाल, गायीसुद्धा आवडीनं हे गवत खात आहेत, परंतु आतापर्यंत जे आहे गायांना आपण ऊस विकत घेत होतो, परंतु ऊस विकत घेऊन शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल, आमच्याकडं 9 ते 10 जनावरं आणि शेळ्या आहेत 3, मध्यंतरी एक विकली आणि गाया पण कमी केल्या दुष्काळामध्ये. तर आपण पाहताय आता मराठा ॲग्रो फार्मवरील व्हिडिओ. तुम्ही बघू शकत असाल, हे कुटी मशीन गेल्या अनेक दिवसापासून बंद अवस्थेमध्येच ठेवलं आहे, कारण गायींना गवत सोडून दुसरा कुठलाच चारा नाही. ऊस विकत घ्यायचा तर त्याला भरपूर असा पैसा जातोय आणि ऊसामुळं गायी अक्षरशः आटलेल्या आहेत. ऊस हा काय जनावरांचा चारा नाही, परंतु नावीला जास्त जनावरं खातात. परंतु आता पाऊस चांगला झाल्यामुळं चारा येईल तेव्हा येईल, पण तोपर्यंत गवत भरपूर झाले बांधाला, परंतु ते स्वतः जाऊन असं कापून आणून गायींना घालायला लागतं. मित्रांनो, तुमच्या इकडे चाऱ्याची परिस्थिती कशी काय आहे ते सुद्धा सांगा. ही आहे आमची ओविता आहे. हाय ओविता आहे, काय करते बाळा? खेळते होय. हाय कृषीराज, काय चाललंय? तर मित्रांनो, दुधाचे दर सुद्धा पडल्यामुळे गाई पालनाचा अक्षरशः शेणकाला झालेला आहे, ज्याला शेणकाला आपण म्हटलं जातं. हे असं शेणसुद्धा शेतकऱ्याच्या पदरात, म्हणजे हे उकरण्यात जेवढं शेण पडतंय तेवढाच काय तो फायदा आहे. आणि ह्या शेणावरती ही गुरं कशी जगवायची असू द्या, निसर्गानं आता चांगल्या प्रकारचा पाऊस मान खटावमध्ये झाला आहे. ओढ्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत, जे पाण्याचे स्रोत आहेत ते 100% भरलेले आहेत. त्याच्यामुळं पुढचे दिवस तरी नक्कीच गाई गुरांसाठी चांगले येतील.
तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय हे मेन्शन करा. आता लवकरच आपण जनावरांच्या बाजारांचे पण व्हिडिओ पूर्वीप्रमाणेच आता दाखवायला कंटिन्यू करणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला का हे कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय हे सुद्धा सांगा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माणदेश न्यूज या शेतीमातीशी निगडीत असणाऱ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम आपल्या माणदेश न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका शेतीमातीशी निगडीत व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.